शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आता आज आपण माहिती बघू की दहा सव्वीस सव्वीस हे खत नक्की काय आहे किंवा त्याचा कधी वापर केला पाहिजे किंवा ते वापरल्यानंतर फायदे काय होतात. आता प्रामुख्यानं बघायला गेलं तर दहा सव्वीस सव्वीस हे त्या ठिकाणी आपण त्याला कॉम्प्लेक्स म्हणतो, कॉम्प्लेक्स खत आहे ते. म्हणजे याच्यामध्ये काय असतं तर नत्र, स्फुरद, पालाश तिन्ही घटक येत असतात. त्याच्यामध्ये आता दहा सव्वीस सव्वीसमध्ये काय येत असतं तर नत्र दहा टक्के, स्फुरद सव्वीस टक्के आणि पालाश सव्वीस टक्के असं तीन घटक त्याच्यामध्ये येत असतात, npk. मग आता ही दहा टक्के म्हणजे नक्की काय, तर जेव्हा आपण शंभर किलो म्हणजे दोन पोती जेव्हा आपण देऊ, एकरामध्ये असतील किंवा जसं जसं तुमचं देण्याचं प्रमाण असेल, समजा शंभर किलो जर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस जर देत असाल तर दहा किलो तुम्हाला त्याच्यातून नत्र भेटणार आहे, सव्वीस किलो तुम्हाला स्फुरद भेटणार आहे आणि सव्वीस किलो त्या ठिकाणी तुम्हाला पालाश भेटणार आहे, असं याचं प्रमाण आहे. मग आता समजा दहा सव्वीस सव्वीस मधला जो दहा आहे, दहा टक्के जो नत्र आहे तो कधी समजा जर तुम्ही बेसल डोसमध्ये टाकलं तर हा कधी चालू होतो तर दहा दिवसाच्या एक चार ते आठ दिवसा ते दहा दिवसापर्यंत हे जर नत्राचंच काम चालू असतं. मग स्फुरद कधीपर्यंत असतो तर दहा दिवसापासून ते सव्वीस दिवसापर्यंत स्फुरद आपल्याला त्या ठिकाणी लागू होत असतो. आणि पालाश बघायला गेलं तर प पंचेचाळीस ते पासष्ट दिवसापर्यंत त्या ठिकाणी पालाश त्या ठिकाणी लागू होत असतो. असं याचं काम आहे. मग हे देताना कधी कधी देऊ शकतो आपण, तर हे देताना बेसल डोसमध्ये देऊ शकतो किंवा जेव्हा आपली पालेभाज्या पिकं असतील किंवा फळपिकं असतील, फळपिकांना नाही म्हणू शकत पण पालेभाज्या जर पिकं असतील त्याच्यामध्ये आपण जेव्हा फुलाचं रूपांतर फळामध्ये होत असतं तेव्हा दिलं तरी त्याचा चांगला त्या ठिकाणी फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा ऊस असतो त्या ऊसाच्या बाळ बांधणीला असेल किंवा मोठी बांधणीला असेल याच्यामधून जरी दिलं किंवा मका असेल किंवा मका समजा एक महिने झाल्यानंतर औषध वगैरे मारून झाल्यानंतर तर नाशे किंवा खुरपणी झाल्यानंतर खुरपणी झाल्यानंतर जरी टाकलं तरी त्याचा त्या ठिकाणी चांगला फायदा होत असतोय, कारण त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश असतं. ह्याच्यामध्ये नत्र येतं ती काय करतं आपल्या पिकाला काळोखी चांगली ठेवतं, फांद्यांची वाढ वगैरे चांगली ठेवतं आणि जास्त पिवळेपणाकडे जाऊन देत नाही. आणि जे याच्यामध्ये जे स्फुरद आहे ते काय करतं मुळांची वाढ करतं आणि जे फुटवा निघायचं काम असतं ते त्या ठिकाणी स्फुरद करत असते दहा सव्वीस सव्वीस मधलं. आणि जे पालाश राहते तर ते पालाश बघायला गेलं तर त्या ठिकाणी उत्पादन वाढीसाठी किंवा जे ताण अवस्थेत आपलं पीक जाऊ नये किंवा उत्पादन क्षमता चांगली वाढवण्यासाठी त्या ठिकाणी शेवटचं जे सव्वीस आहे पालाश ते त्या ठिकाणी काम करत असतं. असं हे दहा सव्वीस सव्वीस ह्या खताचं हे काम आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल तर AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजला जाऊन तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.